हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 5 आणि आम्ही चाललेलो आहोत थोडंसं बाहेर. पिल्लूसाठी थोडीशी शॉपिंग करायची, त्यामुळे मी देखील जाणार आहे, तुम्ही देखील माझ्यासोबत चला.
चालू का केलं? आ.
तर आता आम्ही शालिमारमध्ये पोहोचलोय आणि शालिमारमध्ये स्पोर्टच्या दुकानामध्ये जायचं होतं, कारण पिल्लूला घ्यायचं होतं सायकलसाठी हेल्मेट घ्यायचं होतं, म्हणजे सायकलचं जे हेल्मेट असतं ते त्याला घ्यायचं होतं. तर या इथं आम्ही स्पोर्टच्या दुकानामध्ये आलो, परंतु या इथं म्हणजे खूप साऱ्या व्हरायटी नव्हत्या, म्हणजे थोड्याशा 2-3 प्रकारचे होते आणि हे जे होतं ते खूप लवचिक होतं, त्यामुळे यांना काही जास्त आवडलं नाही आणि आम्ही तिथून म्हणजे हेल्मेट वगैरे.
त्याचा काय फायदा होतो?
काय म्हणलं?
म्हणजे असं ते असं प्रेस होतंय असं. तसं नाही, हे क्वालिटी
थर्मोकॉलच असतं.
नाही, फक्त
सायकलिंगचं हेल्मेट म्हटलं तर थर्मोकॉलच बनतं, फक्त त्याच्यात ह्याला कार्बन कोटिंग असतं दिलेलं.
त्याचा फायदा काय होतो?
कार्बन काय, फक्त प्रोटेक्शन आहे. आता आपल्या गाडीचं तुम्ही हेल्मेट उघडा, तुम्ही त्याच्यावरचं प्लास्टिकचं आवरण काढून टाकलं तर आतमध्ये काय थर्मोकॉलच असतं.
पडलं.
ह्याने फायदा एवढाच आहे की तुम्ही जास्त पडता तर तुमच्या डोक्याला इजा होत नाही, तुम्ही फुटू शकता. हेल्मेट पण आपलं कधी काही मेजर ऍक्सिडेंट झालं तर हेल्मेट फुटतं, पण आपलं डोकं वाचतं. आपण कशासाठी?
अहो, माझं तेच म्हणणं आहे की हे असं एवढं हे नाही बुवा, आपल्या हेल्मेट सारखं हेवी नाही.
हां, अजून लाईट होईल मटेरियल, थर्मोकॉलच असेल आणि अजून लाईट होईल ते.
हां, याची किती कमीत कमी हा आहे.
आपल्याकडे कमीत कमी काय
कसं वाटतं बेबी डोक्यात?
कसं वाटतं? छान आहे.
छान आहे का?
बरोबर.
काढून बघू दे पप्पाला.
आणि आणि सर, योगाने कमीत कमी कितीपर्यंत आहे?
तर तिथून आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये स्पोर्टलँडमध्ये, म्हणजे पंचवटी हॉटेलच्या जवळच हे स्पोर्टचं दुकान आहे. या इथं छान प्रकारच्या व्हरायटी देखील असतात आणि आपल्याला जसं हवं आहे तसं या इथं वस्तू मिळून जातात.
कसं आहे गाला?
तर या ठिकाणी पिल्लूला हे हेल्मेट आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये पाहत होतो.
उलट झालं.
हे जे दुकान आहे ते पंचवटी हॉटेलच्या आणि शिल्पा डायनिंग हॉलच्या मध्ये म्हणजे असं
असं कसं?
काय केलं?
थोड्याशा डिस्टन्सवरती आहे.
<laughs>
तर या ठिकाणी आम्ही हे
हा, तसंच असतं.
तसंच का?
हेल्मेट त्याला घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी देखील आम्ही बऱ्यापैकी म्हणजे पाहिले, 2-3 प्रकारचे पाहिले आणि त्याला घालून देखील पाहिलं.
हम्म. हम्म.
त्याला जे व्यवस्थित वाटते तेच आम्ही या ठिकाणी घेणार आहोत. तर या इथं तो पहिला तो ट्राय
हा.
फिट करायला येत.
करतोय. तर
कसं वाटतंय?
सेम तिथली काय तिथली सेम.
फिट होईल ना मम्मी?
हा ना,
हे बघ.
काय करू?
हे घ्या बरं.
हां,
<clears throat>
same.
ते ते पाना ते दाखवा बरं.
ते हे 680ला. कमी जास्त किती करतो?
तुम्ही घाला. ते पाठीमागून कसं? इकडे बघ बेबी,
बघ, छान आहे का?
छान आहे हे. हेच हे घ्या मग. आहे का ना?
680 म्हणजे 750.
पण छान आहे हा.
हो सर, याची किती मग फायनल?
सांगितलं ना, 680 रुपये, 795 रुपयाचा आहे.
हां हां.
15% डिस्काउंट चालू आहे, ते डिस्काउंट करून आपल्याला सांगितलं सर.
मग घ्या ती, तीच घ्या मग.
हां,
हे 450 रुपयाचं आहे.
याची 650 नाही का सर?
ती वस्तूच वेगळी आहे, ॲडजस्टेबल आहे.
नाही, छान आहे.
डॅमेज आहे. दुसरा आहे का त्याच्यातला पीस?
हां, मग हेच घ्यायचं असेल तर मग छान आहे, बरेच दिवस जाईल.
हम्म.
मलाही बसतं का बाबा मग?
<laughs>
तुम्ही दिसायची करताल ना.
हां
पप्पा, हे असंच नाही.
हां, काढ ना मग.
कसं वाटतंय? कम्फर्टेबल वाटतंय ना?
छान आहे ना, घेऊन टाकायचं ना.
आवडलं? घ्यायचं ना मग? रोज घालायचं हा पण. बघून घ्या.
11च्या 12च्या देगामध्ये कोणता शूज येत नाही.
चांगलं घ्या.
त्याचा फोटो असतो ना शूजचा,
देत्या काकांकडे.
दे.
आपले फोटो बरोबर शूजचा फोटो कधी कधी येऊन जातो.
तर फायनली त्याला आम्ही हेल्मेट घेतलं. त्याच्या डोक्यामध्ये जे ऑरेंज कलरचं घातलं होतं ते थोडंसं डॅमेज होतं, त्याच्यामुळं त्याच्यातीलच कलर आम्ही दुसरा घेतला, म्हणजे रेड कलर. आणि तिथून आम्ही आलेलो आहोत आता शूजच्या दुकानामध्ये. तर त्याला शूज देखील घ्यायचा होता, कारण त्याला म्हणजे थोडासा त्याचा जो पहिला शूज आहे तो छोटा होत होता, त्यामुळे त्याला शूज आणि हेल्मेट हे आवश्यकमध्ये होतं.
मोठा आहे किती काय प्राईज आहे सर? डिस्काउंट करून?
तर आता या ठिकाणी बऱ्यापैकी शूज ते दादा दाखवत आहेत आणि तो घालून देखील पाहत आहे. त्याला जो कम्फर्टेबल वाटेल तो आम्ही घेणार आहोत.
तर लॅन्सरचा वगैरे आहेत, परंतु त्याच्यामध्ये कलर मला काही एवढे आवडले नाहीत, त्याच्यामुळे मग ती वेगळीच कंपनी आहे, ब्रँडेड आहे, परंतु ती कंपनी म्हणजे आमच्यासाठी नवीन आहे.
हे दोन्ही ब्रँड आहेत.
ते म्हणत होते की म्हणजे ब्रँडेड आहे, तर बघूया म्हटलं एक वेळेस घेऊन
किती याचे?
कोणता?
पाहूया, टिकला तर ठीक.
JQR का?
तर या इथं त्याचा म्हणजे शूज घालून त्याला चालायला वगैरे सांगत होते.
एक कलर आहे याच्यात.
तर या ठिकाणी त्यांनी शूज घातलाय, परंतु हा मला कलर आवडलेला नव्हता, त्याच्यामुळे आता मी म्हणजे त्यांना सांगत होते की दुसरा
एक याचं आहे.
अच्छा.
दाखवा त्याच्यामधील, तर ते बोलले की ब्लॅक नाही आहे, म्हणजे तोच जो तो थोडासा ग्रे वगैरे दिसतोय तोच
पण तो ही वाटतं ब्लॅकवाला.
हा, त्याच्यातला मोठा घेऊ ना.
आहे. तर मग हा दुसरा होता, परंतु हा त्याला फिट होत होता, त्याच्यामुळे त्याला तो आवडला नाही.
बसव ना, बसला ना. आणि बघू पुढं काय परिस्थिती.
हा टाकते आता बॉक्स.
विचारतो मी शेटला पहिले.
हा, विचारून घ्या मग, सांगून द्या ना तुम्ही.
ऐकतील सेट.
थोडस चालून बघ बरं पेलू.
तर आम्ही शालिमारमध्ये शूज वगैरे घेतला आणि त्यानंतर आलेलो आहोत रविवार कारंजा म्हणजे आरकेवरती. आणि आरकेवरती पायनॅपल ज्यूस खूप छान अशा पद्धतीचा मिळतो. तर समर्थ ज्यूस सेंटर असं काहीतरी नाव आहे. तर त्या ठिकाणी पिल्लूला ज्यूस प्यायचा होता, त्याच्यामुळे मग आम्ही तिघेही ज्यूस पित आहोत आणि ज्यूस पिल्यानंतर आम्ही निघणार आहोत घरात.
करू का बंद?
आम्ही घराकडे निघालो आणि अशा पद्धतीचा रात्रीचा जो व्ह्यू आहे तो गोदा पार्कचा दिसतो. तर आम्ही साईडने म्हणजे बाजूच्या रस्त्याने चाललो होतो. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.